श्रावण महिना संपण्या अगोदर हे उरकून घ्या, कारण श्रावण महिना संपायला 3 ते 4 दिवस बाकी आहेत. आपण श्रावण महिन्यात भगवान शिवांच्या सेवा करत असतो. श्रावण सुरू झाल्यापासून ते श्रावण संपेपर्यंत आपण वेगवेगळ्या सेवा करत असतो. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल, म्हणजेच श्रावण महिना सुरू झाल्यापासून ते श्रावण महिना संपेपर्यंत तुमची जी एखादी इच्छा असेल किंवा एखादं काम असेल ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करत असाल तर ही सेवा नक्की लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. संकल्पयुक्त सेवा अर्धवट सोडून चालत नाही. तर जर मासिक धर्म असेल, वेटाळ सूतक असेल तर आपण कोणत्याही सेवा करत नाही, पण संकल्पयुक्त सेवा आहे, ही सेवा तुम्हाला श्रावण महिना संपल्यानंतरही पूर्ण करता येते. व्हिडिओ आवडला तर लाईक.